हा, मी मला पळवा आणि तुम्ही राहा. हा पंडित, तुम्ही एक वेळ सांगितलं की किती मदत होईल माझ्या जीवाला. खूप भीड आहे हा आज. आज चांगलीच आहे तरी. घातलीच नाही कधी, तू घाल असं काहीच म्हणत नाही. तर प्रसाद घेतलाय मी. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर तुमच्या जयूना आज साडी घातली अशी, कारण पिलूला आवडली नाही. पिलूमध्ये चिडत होतो. तर बघा तिकडं म्हणते आता गाई पण माझं बघून साडी घालत आहे.
मम्मा दिखाती हूँ.
वो अभी बाद में कर लेना तुम. तर मी चाललेली आहे आरतीमध्ये, आरतीला चाललेली आहे. आरतीमध्ये म्हणते, आरतीला चाललेली आहे. तर साडी कशी घातली हे तुम्हाला दाखवते. पिलू काय म्हणते बघा साडीबद्दल. नमस्ते करो सबको,
नमस्ते सबको, तो आप सभी कैसे हो?
जोर से बोलो.
नमस्ते सबको, तो आप सभी कैसे हो? तो मेरे को आपको बताना था कि मम्मा ना इसमें ज़्यादा अच्छी नहीं लग रही है, अजीब, हाँ अजीब सी लग रही है, अजीब सी लग रही है मम्मा मुझे तो.
वन साइड म्हणजे अशी साइड. मैंने पापा को पूछा, पापा बोले एक नंबर लग रही है तू जयू, तो मैं खुश हो गई. तुमसे क्या लेना देना है. हे बघा अशी घातली साडी तुम्हाला.
ये तुम्हें अच्छे लगता है मम्मा, तुम्हें लगता है
हा हा झुमर दिटका ती. हे बघा, ही साडी खूप छान आहे, पण कॅमेऱ्यात दिसते. ही साडी दोन हजार तेरामध्ये घेतलेली, कधीच घातली नाही, फर्स्ट टाइम घातलेली आहे. आणि हे असं नको म्हणते पिलू, मम्मी तू वन साईड घाल. तर म्हटलं तुम्हाला आता बघितलं नाही ना तुम्ही कधीच वन साईड अशी पाहिलीच नाही ना, त्यामुळं हे अशी घातली.
कैसी लग रही है?
खूप छान आहे. पर्पल जादा आहे पण कॅमेऱ्यात डार्क नाही दिसत, कॅमेऱ्यात नॉर्मल दिसायला लागली. तर चला कंगी करून येते, जशी पण आहे. एक एक वेळ घालायची आणि देऊन टाकायची, कारण मी घालतच नाही ना. ही साडी एवढी जुनी मॉडेल झाली वाटतं, आहे का नाही? हाय व्यवस्थित, सॉफ्ट एक नंबर आहे. खूप महाग, त्यावेळी मी अठराशे रुपयाला घेतलेली. पूर्ण अशी आहे, उलटी ही अशी वर्क आहेत, छान आहे, गोल्डन कलर आहे. आणि त्यावेळी मी दोन हजार तेरामध्ये अठराशेला घेतलेली साडी. असा ब्लाऊज होता कलरचा, डिझाईन टाकलेली बॅकवर, पण त्यो तेव्हा हिथं ब्लाऊज. आता आपण हिथं ब्लाऊज एवढी उंची घालतो म्हणून ते ब्लाऊज.
ऐकत नाही त्याला काय करायचं?
तर बस काही नाही, क्रीम लावली एक.
मुझे वाली दीदी. क्या लगाया मम्मी आपने?
क्रीम लगाए क्या? ये मेरी वाली ओले.
हाँ, अच्छा.
ओले कुछ है नहीं.
सच में ना?
आयलरन, मस्कारा हे सगळे आहेत, तरी नाही लावत मी. ठीक आहे, लावायचं एक देऊन लावू का नाही, सगळं दाखवते. आयलरन, मस्कारा सगळे आहेत. आणि बिला आता पिलू गायू लावणाऱ्या झाल्यात मुठ्ठी, हे का नाही? मम्मीसोबत मम्मीचं झा घेतलं तरी मुली लावते. आ
वो मुझे भी चाहिए.
ये वो देखो, उसको चाहिए, वो बैठ के ना उधर तुम.
ये देखो, शादी को तुम देखो.
झुमरू बघितलं का? मम्मी सारखं घातलंय. झुमरी भी देखो, साड़ी भी देखो, सब देख सकते हो. बोलो, बहुत अच्छा किया. पाडलं तिनं. थांबा, सगळं पाडतं. क्यों कर रही है ऐसा बेटा?
ऐसे ऐसे निकालती मैं.
हाँ.
ये ऐसे लगता था.
अच्छा, उसको निकाल रही, बेबी को निकाल रही थी. ठीक है, ती येते मी. कॅमेरा माय आखी फाडन दे. का करत कोणी चोरी? पिल्लू, वाइट कलर का कोई है
क्या?
तुम्हारे पास?
हाँ,
ये रबर बैंड.
वाइट कलर का नहीं तो पड़ा होगा.
हो. थांबा, बघूया आता, एकच मिनिट घालते.
हाँ, ये वाले इसमें अच्छी लगती है.
हं?
इस वाले में अच्छे लगते हो शायद.
पिलूला हा आवडती वाटतं सिंगल.
ये ये सिंगल चोटी की बात कर रहे हो.
बघितलं का गाय?
बनाने लगाओ.
बघितलं का?
मम्मी, मेरे वाला रिमोट लेके देखो.
हा, ठीक आहे, नाही लगाना. कशी म्हणते बघा.
ये ये लो, कंघी भी ले लो.
सगळं फेकाफाकी चालूच आहे.
क्या होता है उसको?
नॉर्मलच घालते. थांबा.
कंघी का ना दीदी इसकी.
पिलू, एक व्हाईट वाला दे दे या गोल्डन तो. थांबा, मी आणून द्यायचं नाही काय झाले. एक मिनिट. तर चला,
तरी बी मोबाईल मध्येच वाचायला लागलाय अजून.
तेच आहे, पुस्तक घेतलं नाही त्यांना.
हाँ,
काय काम झालं नाही जास्त. आता येते ताई.
बुक पढ़ रहे ना तो ये करो ना, मुंह धो लो.
ठीक आहे है ना?
हाँ, काय सुनाई नहीं दे रहा था अभी तक? मोबाइल बोलते कैसे सुनाई दिया तुम्हें?
पप्पा सोन सोनूचं पप्पांचं चाललेलं आहे.
वो क्या चिक्का डाला था मुंह में?
आहे का?
हाँ,
पहिल्यांदाच घातली तुम्हाला दाखवण्यासाठी, आज कधी घालत नाही. ठीक आहे.
मेरी एंट्री कर रहा था.
पिलू म्हणते नको.
ये देखो, सभी देखो.
सबने देखो. बघा मेरी.
एक बार दिखाओ कैसे लग रहा हो.
थांब.
स्टाइल करके दिखाओ.
बघ.
बघ
दिखाओ इधर.
ना. भाई, मेरा शो कर शूट करने वाला कोई नहीं है. ये देख, कैसे लग रही?
इधर हो ना, इधर. हाँ, अच्छे लग रहे हो.
कैसे लगे?
अच्छे.
ए, उस मम्मा को भगा उधर. ए, जा जा.
हा, मी मला पळवा आणि तुम्ही राहा. हा, मम्मा को प- भगाव.
जा तिथं जाऊन सिरियसली लोकांना विचार कशी दिसते, काय दिसते.
मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
येड्यागर्दी करायला लागली.
पंडित, लई दिवसानं अशी साडी घातली मी. पंडित, तुम्ही एक वेळ सांगितलं की किती मदत होईल माझ्या जीवाला. कधी सांगतच नाही, कधी घातलीच नाही, कधी तू घाल असं काहीच म्हणत नाही. तर चला, मी आवरली. पिलूला चपल्या घेतल्या.
बाय. बाय, मैं जा रही हूँ, घर पे पढ़ाई करूंगी.
हाँ.
मम्मा ही जा रही है फिर.
हाँ पिलू, मुझे हँकी दे दे.
कोई बात नहीं, ऐसे जाओ.
हँकी दे दे. तर आज खूप भीड आहे हा आज. आज चांगलीच आहे तरी पण जमली ना. हां, बरोबर ताई. खूप भरपूर भीड आहे बघा, किती गर्दी आहे. आता मला मुंबईवरनं कॉल आला होता की दोन तीन महिने बोलली नाही, रागवलेल्या. मावशी म्हणत होती.
कुमकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभतो बरा, चंदून पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, जय मंगल मूर्ती.
किती माणसं आहेत बघा आज तर, गच्च भरलेलं आहे आज. खूप आहेत तिकडं बघा, खूप गर्दी आहे आज. दिल्लीच वाटते खरं इथं आज. खूप गर्दी आहे आज. भरपूर गर्दी. तर प्रसाद घेतलाय मी गायपुरता आणि सर्व ताई वगैरे आहेत. खूप आज गर्दी इतकी आहे, मी सांगू शकत नाही तुम्हाला. चला तर, ताई या लागलेत, आम्ही जातो. गायू घरीच आहे ना. खूप गर्दी आहे आज. डान्स बिन्स खतरनाक होईल, पण आपण नाही थांबायचं. आले बरं का घरी मी आले. गाई गाणी बसलेली आहे बघा. आणि पाण्या पावसाचा दिवस आहे ना, त्यामुळे मी आले. गाईला घेऊन गेले नाही, कारण आरती करून आले. तर चला, जावई बापू आणि माझी खूप मजा चाललेली. व्हिडिओमध्ये हे दाखवलं नाही ले, पण खूप मस्ती करत होती त्यांच्याबरोबर मी, कारण का असंच बडबड बसती ना. मग ती चाललेलं आहे सोनूचा अभ्यास वगैरे घेते ती. मी म्हणून गायूला सोडून गेली. गायू गे नाही म्हणजे गायूला घेऊन गेली की पिलू पाहिजे, पिलूचा पण अभ्यास आहे ना, म्हणून गायूचा अभ्यास पप्पा घेत होते आणि पिलू सोनू आपले आपले आपली करत होते. मला म्हटले तू एकटी जाऊन ये.
दर्शन आणि आरती घेऊन या. म्हणून मी लवकर आली. पावसाचं ढगावरून वातावरण, तर तसंच आता गणपती आपलं लवकरच जाईल आणि काय काय जागे पाच दिवसात, सात दिवसात, नऊ दिवसात, अकरा दिवसात असे घालवतात. तर चला, काळजी घ्या, एन्जॉय करा आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला की लाईक, सबस्क्राईब आपल्या चॅनलला नक्कीच करा. ठीक आहे. ती काय लिहिलं आहे ती मी नेल पेंट लावली. चला, काळजी घ्या, धन्यवाद.